ते कार्यक्रम तुम्ही कशा पद्धतीने ठेवलाय ते?
मराठीत सांगू ना? सर्व दर्शकांना, सर्व मुंबईकरांना माझा नमस्कार. मी जितू दुधाने, प्रहार जनशक्ती पक्ष प्रदेश प्रवक्ता आणि मुंबई विभागीय निरीक्षक. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी राज्यमंत्री, लढवय्ये नेते आणि दिव्यांगांचे दैवत माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता यशवंतराव चव्हाण केंद्र, मुंबई नरिमन पॉईंट मंत्रालयाजवळ या ठिकाणी एक महाराष्ट्रातला अनोखा कार्यक्रम होतोय. कार्यकर्त्यांना संताजी धनाजी पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे आणि कार्यकर्ता खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहात आणला जाणार आहे. या माध्यमातून एक विभागीय मेळावा सुद्धा घेतला जातोय, ज्यामध्ये जनतेच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडली जाईल. माझी सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा आणि माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून होणारा हा संताजी धनाजी पुरस्कार व विभागीय मेळावा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे.
किती लोकांना पुरस्कार भेटायला आहे आणि कोणते विशेष कारणे त्यांना पुरस्कार मिळाला?
बघा, ज्या पदाधिकारी, ज्या कार्यकर्त्यांनी प्रहारच्या, हा प्रहारचा पारिवारिक कार्यक्रम आहे, जे गेल्या अनेक वर्षापासून प्रहारसोबत जुळलेले आहेत, ज्यांनी जनआंदोलन प्रचंड प्रमाणात केलेली आहे, ज्यांनी रक्तदान खूप वेळा केलेलं आहे, ज्यांनी सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवलेले आहे आणि जे सातत्याने जनतेची सेवा करण्याचं काम करतात, अशांचं अनेक हजारो अर्ज आमच्याकडे आले. एक स्पेशल परीक्षण समिती आम्ही तयार केली होती, जी निपक्षपाती होती, ज्यात कुठल्याही पदाधिकाऱ्याचा समावेश नव्हता. त्या परीक्षण समितीने आपला अहवाल दिला आहे आणि उद्या आम्ही विजेत्यांची नावं जाहीर करणार आहोत आणि जे जे विजेते आहेत त्यांचा सहकुटुंब सन्मान त्या ठिकाणी केला जाईल.
कार्यकर्त्यांचा कोणत्याही पक्षात तुम्ही ज्या पद्धतीने विचार केलेला आहे, इतर पक्षांनी तसा विचार कार्यकर्त्यांचा करत नाही. हा आगळा वेगळा विचार करून हा पुरस्कार वितरण सोहळा तुम्ही तयार केलेला आहे. काय उद्देश आहे, काय विचार आहे यामागे?
बघा, जे कोणाच्याही डोक्यात येत नाही ते बच्चूभाऊ कडूंच्या डोक्यात येतं. पहिली गोष्ट, रूढी परंपरा, पारंपरिक राजकारण, घराणेशाही परंपरावाद आणि आजकाल कार्यकर्ता म्हणजे कडीपत्ता झालेला आहे. आयारामांना गयारांना खूप मोठी संधी आहे, पण निष्ठावंत कार्यकर्ता मग तो कुठल्याही पक्षाचा असो, मी कुठल्या एका पक्षाबद्दल बोलत नाहीये, पण बच्चू कडू प्रहारला राजकीय पक्ष मानत नाही, ते परिवार मानतात. आणि ज्याच्यामुळे आपण मोठं झालो, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मोठं केलं ते सुद्धा मोठे झाले पाहिजे, ही प्रामाणिक भावना ठेवून महाराष्ट्रातला अशा प्रकारचा पहिला अभिनव उपक्रम या ठिकाणी प्रहार राबवत आहे.
मुंबईत ज्या पद्धतीने हा कार्यक्रम तुम्ही आता राबवताय, असं किती ठिकाणी हा कार्यक्रम राबवताय?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रत्येक विभागात एक कार्यक्रम होतोय. नागपूर विभाग, अमरावती विभाग, संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, मुंबई विभाग, मुंबईमध्ये कोकण, ठाणे, रायगड, पालघर, नवी मुंबई हा पूर्ण परिसर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कणकवली. त्यानंतर पुणे विभागामध्ये सातारा, सांगली हा परिसर, असा एकंदरीत 9 ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतोय प्रत्येक विभागाचा.
चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल? आव्हान काय कराल?
चॅनलच्या माध्यमातून मी सर्व प्रहार पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आणि सर्व श्रोत्यांना आणि ऐकणाऱ्या प्रेक्षकांना एकच आवाहन करतो की एक अभिनव संकल्पना बच्चू कडू राबवत आहेत. या कार्यकर्त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आपण सुद्धा या कार्यक्रमाला यावं आणि आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
धन्यवाद.